Today News मराठी, आपला विश्वास, आपलं चॅनल.
नवरात्रीचा सण, त्याला राजकीय रंग. हिंदू सणामध्ये श्री गणेश उत्सव झाला की सर्वजण वाट बघत असतात ती नवरात्रीची. 9 दिवस हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. कुलदैवत, ग्रामदेवता याचप्रमाणे सार्वजनिक मंडळांच्या माध्यमातून दुर्गामातेची स्थापना करून तिची पूजा अर्चा करून मोठ्या उत्साहात गरबा आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. खोपोली शहरामध्ये पण सार्वजनिक मंडळाच्या माध्यमातून नाका नाक्यावर नवरात्रीचा उत्सव साजरा होताना दिसत असतो. या मंडळाच्या स्वागत कमानीने सर्वांचे लक्ष वेधले असून कर्जत खालापूर खोपोलीमधील राजकीय नेते मंडळी नवरात्री मंडळाच्या स्वागत कमानी व बॅनरवर येणाऱ्या भाविक भक्तांचे स्वागत करतानाचे फोटो झळकताना दिसत आहेत. 9 दिवस ज्याप्रमाणे नवरात्रीचा रंग दिसणार आहे, त्याप्रमाणे येणारी विधानसभा आणि नगर परिषद निवडणुकीची पूर्वतयारीचा भाग म्हणून राजकीय नेते मंडळी पण या सणानिमित्ताने आपला प्रचार किंवा आपलं महत्त्व नागरिकांना पटवून देताना या नवरात्री सणाच्या निमित्ताने दिसून येत आहेत.
Today News मराठी, आपला विश्वास, आपलं चॅनल.